मंडळी, तुम्ही कोकणात एखादा सुंदर असा बंगला आणि सोबतच लागवड केलेली एखादी कोकणी वाडी शोधत असाल तर आजची आपली प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी असणार आहे. नमस्कार मंडळी, मी योगेश कामतेकर. आज आपण आलो ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमध्ये आणि कुडाळ रेल्वे स्टेशन पासून अगदी 10 मिनिटांच्या अंतरावरती 10.5 गुंठे ॲग्रिकल्चर जागा आणि त्यामध्ये प्रशस्त असा बांधकाम केलेला 1400 स्क्वेअर फीट आकारमानाचा 2 BHK RCC बंगला आज आपल्याकडे विक्रीस उपलब्ध झाला आहे. अगदी road touch, single owner, title clear असलेल्या या प्रॉपर्टीमध्ये चारही बाजूला दगडी चिऱ्याचं कंपाऊंड आहे. गेट, पाण्यासाठी विहीर, प्रशस्त अंगण, उर्वरित सर्व जागेमध्ये 25 माड, 4 आंबा कलम, 15 सुपारी झाडं आणि अशा अनेक झाडांची लागवड केलेली आहे. कुडाळ मुख्य बाजारपेठ आणि रेल्वे स्टेशन फक्त 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. किंमत आहे 75 लाख रुपये. तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल अथवा मेसेज करा आणि Dream Kokan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.